श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला पाहून समजलंच असेल, तर मी आलेली आहे DY Patil हॉस्पिटलला. तर तुम्हाला पुढं समजणारच आहे मी कशासाठी आलेले आहे. पाणी बघायला जाऊ खाली आपण. पार्किंग काय का रे हे? पाणी दाखवते मग. कबूतर कसे बसले बघ ना वरती. हम्म? बाहेर आली थोडीशी. आता DY Patil आली, तुम्हाला तर माहीतच आहे सर्वांना. चहा पाणी आणायला जायचं आहे मला, काहीतरी घेऊन येते खाण्यासाठी. चला. तर मी जाणार आहे, नाश्ता आणण्यासाठी जात आहे आणि स्वतःही काहीतरी खाऊया तर त्यासाठी जात आहे. तर तिथून थोडंसं अंतरावरती आहे, चालत जायला लागतं थोडंसं. गाडीवरती गेलं तरी चालेल, पण मला आसपासचा नजारा बघायचा होता, त्यासाठी मी चालत जात आहे. तर पाहू शकता एकदम भारी हॉस्पिटल आहे हे आणि खूप मोठं आहे. तर इथं कॉलेज वगैरे म्हणजे सगळी सुविधा आहे. तर
हम्म. कसं आहे बाहेर?
तर माझं कसं होतं ना, मला तर जायचं होतं नाश्त्यासाठी, चहा पाणी वगैरे आणायला जायचं होतं. तर फिरून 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 पाण्याच्या नादामध्ये काय होत होतं ना, मी बघण्याच्या नादात मला सगळ्या गोष्टी सारख्या दिसत होत्या आणि फिरून फिरून मी एकाच ठिकाणी आल्यासारखं येत होते. तर इकडं नाही गेलं तरी इथं मी परत इथून येऊन गेले, मी इथंच परत आले अजून रिटर्न. तर मला हसायला येत होतं आणि भाऊसोबत असल्यामुळे त्यामुळे काही वाटतही नव्हतं. पण असं बऱ्याच वेळा झालं मला की मी पाहत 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 लक्ष देत देत फिरून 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 एकाच ठिकाणी येत होते. असं खूप म्हणजे काय खूप मोठं हॉस्पिटल आहे आणि मला भूक लागली होती, नाश्ता करायचा होता, पण पाण्याच्या नादामध्ये विसरून गेली मी. आणि परत हसायला आलं की मला असं का होतं आहे माझ्यासोबत की मी फिरून एकाच ठिकाणी येते, फिरून एकाच, म्हणजे जिथून आतमध्ये हॉस्पिटलमध्ये जायचं ना त्या एंटर दरवाजामध्ये मी यायची, म्हणजे असं गोल फिरून यायची. आणि तिथंच हे बघा इथंही एंटर दरवाजा आहे, मी चौकून त्याच्या इथं फायनली ज्याच्या शोधामध्ये होते त्या ठिकाणी मी आलेले आहे, म्हणजे बाहेर. तर इथं आता मी जे मला आवडेल ते घेणार आहे, पार्सल घ्यायचं आहे काही. आणि मी सर्वात अगोदर म्हणाल तर कोल्ड कॉफी पिणार आहे, कारण मला कोल्ड कॉफी खूप आवडते. तर इथं मी माझा भाऊ आम्ही पहिलं कॉफी घेणार आहोत आणि नंतर मग जे आतमध्ये आहे त्यांच्यासाठी नाश्ता वगैरे घेऊन जाणार आहे. तर सर्वांनी कॉफी प्यायला यायचं आहे.
आलेले आहे कोल्ड कॉफी.
तर आत्ता मात्र चालायला एनर्जी आलेली आहे, कारण पोटात भर पडलेली आहे आणि आलेली आहे मी परत हॉस्पिटलमध्ये. तर आता हॉस्पिटल आले तर फोनवर फोन फोनवर फोन चालूच आहेत. म्हणतात तुझ्या हातामध्ये नाश्ता वगैरे काही दिसत नाही, तर ते सगळं माझ्या भावाच्या हातामध्ये आहे, माझ्या हातामध्ये काहीच नाही. आणि आता जायचं आहे आपल्याला आईला, आई आणि पप्पांना भेटायला, दोघांना जायचं होतं. तर मी तर लिफ्टचा वापर केला नाही, म्हणलं थोडंसं चालत जाऊया, कारण चौथा मजला आहे इथं वरती. पण तरीही म्हणलं भाऊ म्हणत होता की लिफ्टनं जाऊया, म्हणलं नको आपण लिफ्टनं नको. आणि तिसऱ्या मजल्यापर्यंत आलेले आहे मी. आणि आतमध्येही असं नव्हतं की सरळ सरळ गेले आणि मला लगेच सापडलं, अजिबात नाही. मला जायचं एकीकडं असायचं आणि मी एकीकडंच घुसायची. भाऊ सांगू सांगू वैतागून गेला की बाई असं नाही असं, कारण पहिल्यांदा आल्यामुळं माझा गोंधळ होत होता, म्हणजे मला वार्ड सापडतही नव्हता आणि समजतही नव्हता.
पाणी लेते जाते हम.
का पाणी घ्यायचं ग, आता पाणी नाही. ते पाणी घेऊ, बाटली भरू तिथं मग प्यायला होईल. जाऊ मग पाणी घेऊन तिकडे जाऊ आपण, तिथं बसू. तिथे आता थांबू देत नाही एवढं, पण मग जाऊ.
इकडे भेटतंय का?
हा इकडं आहे ना पाणी, इकडं जावं पाणी
कसलं आहे मग?
आपलं प्यायचं आहे ना. थंड पाणी म्हणजे सगळं असं दिसतंय, फक्त टाकू करतात ते.
हां.
ते भांडे बिंडे खरकटे बिरकटे इकडं आणून फेकलं तर ते टाकू देत नाही. त्यामुळे ते ज्याच्या त्याच्या वाराला टाकायचं.
इथंच आहे का पहिलं पाणी इकडेच?
हा काय इथंच, हा एवढा पूर्ण ह्याला इथंच पाणी. हे काय इथं पाणी इथूनच न्यावं लागतं आम्हाला.
दे इकडे पर्स माझ्याकडं.
इथं काय दोन तीन बाटल्या भरून नेल्या तर मग ते पुरते सगळे. आता सारखं कोणी कोणी भेटायला येते, मग ते प्यायला द्यायला लागते. मी काय येत नाही सारखं, कोणी येईल ते आणते. आता मामा काय तर नाही राहते, तर म्हातारेच झाले ना.
पहिल्याला ना आताच्याला फरक पडला लयच. मामी येणार होती, काय झालं?
हा, येईल संध्याकाळी. येते पण ती कवा येते 10 वाजता.
सगळं.
हा, 10 फक्त सगळं घरचं उरकलं ना मग येते झालं. मग आता काय म्हणला, मी डबा घेऊन येतो. मग त्याला सांगितलं, म्हणून नको येऊ, आणणार आहे डबा. मग हे बी ते बी कशाला वाया.
तर ज्या कामासाठी आलेले आहे ते फायनली हे काम आहे. माझे बाबा ॲडमिट आहेत DY पाटीलला हॉस्पिटलमध्ये आणि आई बाबा दोघेजण होते. तर मी बाबांना भेटण्यासाठी आले होते. त्यांना डबा घेऊन आलेले होते. त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, 2 दिवस झालं. तर त्यासाठी मी DY पाटीलला आलेले आहे. तर फायनली मी आता बाबांना भेटले आणि निघालेले आहे घराकडे. तर पाहू शकता रात्रीचा उशीर झालेला आहे मला. तर इथं हॉस्पिटलमध्येच 10 वाजले होते आणि निघालेले आहे मी आता घराकडे. आज जायचं नव्हतं मला, इथेच राहायचं होतं, पण कसं ना लाडू घरी असल्यामुळं मला जायला लागलं, कारण तिला सोबत नाही आहे कोणी आणि तिला घेऊनही येऊ शकत नाही, कारण हॉस्पिटलला नको वाटतं मुलांना. तर आता मात्र खूप लेट झालेला आहे मला घरी जाऊस तर मला 11 साडेअकरा तरी वाजतील आता, कारण 10 मला इथंच वाजलेले आहेत हॉस्पिटलला. तर तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू पाहिला असेल तर पहा आणि कोण कोण DY पाटीलला आलेला आहे का मला नक्की सांगा. बाहेर म्हणाल तर आता खूप ट्रॅफिक आहे आणि पाहू शकता मी इथं भोसरीमध्ये आलेले आहे. तर मी इथं आता लाडूला खाण्यासाठी घेणार आहे काहीतरी. तर आलेली इथं माही वडेवाल्याच्या तिथं. तर म्हणलं आता उशीर झाला आहे खूप आणि घरी जाऊन परत स्वयंपाक करणं शक्य नाही आहे. तर मग इथून काहीतरी म्हटलं पार्सल घ्यावं, कारण लाडू आहे घरी आणि मी आणि ह्यांनी तर काय हॉस्पिटलमध्ये आईसोबत त्यांच्यासोबतच जेवण वगैरे तिथंच केलेलं आहे. आणि खूप उशीर झाला होता, 10 वाजले होते रात्रीचे. आता घरी जायला मला अजून वेळ होईल, त्यासाठी इथं मी लाडूसाठी पार्सल घ्यायला गेले होते. हे आतमध्ये मी बाहेर थांबले होते. तर असं आमचं आता हॉस्पिटलला जाणं येणं चालूच आहे, जोपर्यंत पप्पा आहेत तोपर्यंत जायलाच लागणार आहे. तर चला पाहू शकता ट्रॅफिक आहे खूप. ट्रॅफिक म्हणलं की खूप टेन्शन येतं पुण्यामध्ये. तर मी मात्र आता इथंच व्हिडिओचा एंड करत आहे. तुम्हाला मात्र व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे. कोण कोण DY पाटीलला दवाखान्यामध्ये असं आलेले आहेत त्यांनी नक्की सांगायचं आहे, कोणी कोणी हॉस्पिटल पाहिलेलं आहे. तर मी पहिले.